शहापूरमध्ये 1 ते 3 फेब्रुवारी दरम्यान कुणबी महोत्सव 2019चं आयोजन करण्यात आलं असून शुक्रवारी हजारो कुणबी समाज बांधव एकत्रित येत पारंपरिक पद्धतीनं संत तुकाराम महाराज चौक ते महोत्सव ठिकाणापर्यंत शोभायात्रा काढली होती.
3 दिवस चालणाऱ्या या महोत्सवात कुणबी समाजाची संस्कृती, पारंपरिक अवजारं, रूढी परंपरा आदींची माहिती इतर समाजाला व्हावी आणि कुणबी समाज एकत्रित करण्यासाठी या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असल्याचं कुणबी महोत्सवाचे अध्यक्ष किरण सोकांडे यांनी सांगितलं. या महोत्सवामध्ये शिवसोहळा, सांस्कृतिक कार्यक्रम, ऑर्केस्ट्रा, लष्करी सेवेत असणाऱ्या जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान सोहळा, प्रबोधनपर व्याख्यान तसेच महिलांसाठी पारंपरिक फॅशन शो, सिने अभिनेत्री निशिगंधा वाड यांचा होम मिनिस्टर कार्यक्रम तसेच महिला आर्थिक विकास महामंडळाच्या अध्यक्षा ज्योती ठाकरे यांचं मार्गदर्शन ठेवण्यात आलं. या कार्यक्रमाला पालकमंत्री एकनाथ शिंदे, जिल्हाध्यक्ष दशरथ तिवरे, आमदार शांताराम मोरे यांसह अनेक मान्यवर उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. या कार्यक्रमाला ठाणे जिल्ह्यातून हजारो कुणबी बांधवांसह इतर समाज बांधव देखील उपस्थित राहणार असल्याचं महिला अध्यक्ष अपुताई खाडे आणि उपाध्यक्ष रविशेठ पाटील यांनी सांगितलं. प्रतिनिधी वसंतकुमार पानसरे, NTV news Marathi, Shahapur, Thane.